हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, सकाळी तुम्ही उठलात आणि फ्रेश होण्यासाठी गेला, पण जर तुमचं पोटच साफ नाही झालं तर त्याचा परिणाम म्हणून तुमचा पूर्ण दिवस खराब जातो, तुमचं मन तणावात राहतं आणि तुम्हाला अस्वस्थसुद्धा वाटतं. ही समस्या अनेकांना दररोज येते ज्यांचं पोट साफ होत नाही, ज्यामुळे बद्धकोष्ठता, गॅस, भूक न लागणे यासारख्या अनेक अडचणी येतात. शरीराच्या नैसर्गिक चक्रावर सुद्धा याचा वाईट परिणाम होतो. पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आपण अशा सोप्या घरगुती आणि नैसर्गिक उपायांबद्दल बोलणार आहे, जे तुम्ही नियमितपणे जर पाळले तर 100% पोट रोज साफ होईल. एकदा का तुमचं पोट स्वच्छ झालं की तुम्हाला चांगली भूक लागेल, तुमचं शरीर उत्साही वाटेल आणि तुमचं संपूर्ण आरोग्य सुधारेल. कारण पोट चांगलं राहणं हे निरोगी जीवनाचं एक सर्वात मोठं रहस्य आहे. पोट साफ न होण्याची कारणे कोणती आहेत? बऱ्याचदा काय होतं, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही अशा चुका करतो ज्यामुळे आपलं पोट नीट साफ होत नाही. त्याबद्दल आपण नंतर बोलूयाच. सर्वप्रथम आपण पाहूया या समस्या दूर करण्यासाठी कोणते उपाय आहेत. पोट साफ करण्यासाठी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर पुढील गोष्टी करायच्या आहेत. नंबर 1, सकाळी उठल्याबरोबर बिडी, सिगारेट, तंबाखू किंवा मद्य सेवन करू नका. नंबर 2, 1 ते 2 ग्लास कोमट पाणी प्या. हे पाणी तुम्हाला हळूहळू प्यायचं आहे, एकदम गटागटा पाणी पिऊ नका. शक्यतो पंजावर बसून पाणी प्या, जेणेकरून तुमचं शरीर योग्य पद्धतीने हायड्रेट होईल. झोपेतून उठल्यानंतर तब्बल 7 ते 8 तास आपलं शरीर डिहायड्रेट असते, त्यामुळे कोमट पाणी प्यायल्याने शरीर स्वच्छ होण्यास मदत होते. नंबर 3, पाणी प्यायल्यावर स्ट्रेचिंग करा. त्यामध्ये तुम्ही ताडासन, साईड ट्विस्ट, त्याचबरोबर पोट मरोडण्याचे व्यायाम करू शकता. ताडासन तुम्ही हात वर नेऊन पंजे उंच करून करा. 10 ते 15 वेळा हे स्ट्रेचिंग तुम्ही करू शकता. साईड ट्विस्ट केल्यामुळे तुमची पचनसंस्थाही सुधारते. पोट मरोडण्याचे व्यायाम केल्यामुळे आतड्यांमध्ये असलेली घाण बाहेर टाकण्यास मदत होते. नंबर 4, लवकर उठा आणि दिवसभर पुरेसं पाणी प्या. जर तुम्ही सकाळी 10 ते 12 वाजता उठत असाल तर त्यामुळे तुमचं शरीर हे नैसर्गिक वेळेवर आपलं कार्य पूर्ण करू शकत नाही. हेच जर तुम्ही 6 ते 7 वाजता उठलात तर तुमच्या शरीराचा निसर्गाशी असलेला ताळमेळ राहतो आणि एकूणच काय तुमचं आरोग्य सुधारतं. नंबर 5, फास्ट फूड आणि कोल्ड्रिंक्स टाळा. पॅकेज फूड किंवा जंक फूड हे खाल्ल्याने तुमची पचनसंस्था बिघडते. मग तुम्ही कितीही आयुर्वेदिक उपाय केले तर त्याचा काहीही फायदा होत नाही. जर तुमचा आहार योग्य नसेल तर त्याचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही. आठवड्यामधून 1 ते 2 वेळा जंक फूड खाणं हे ठीक आहे, पण तेच जर तुम्हाला सवय झाली असेल, तुमचं डेली रुटीन बनलेलं असेल तर तुमची पचनसंस्था यामुळे खराब होईल. नंबर 6, औषधांवर अवलंबून राहू नका. जर तुम्ही कायमस्वरूपी तुमचं पोट साफ करण्यासाठी औषधांवर डिपेंडंट असाल तर कालांतराने काय होईल, त्याचा फार वाईट परिणाम तुमच्या पचनसंस्थेवर होईल.
नैसर्गिक उपाय करून जर तुम्ही तुमचे पोट साफ करत असाल तर तुम्हाला कोणत्याही औषधांवर डिपेंड राहण्याची कोणतीही गरज भासणार नाही. जर तुम्ही ह्या सोप्या टिप्स फॉलो केलात तर 100% खात्री आहे की तुमचं पोट रोज स्वच्छ होईल आणि दिवसभर तुम्हाला ताजेतवाने वाटेल. पोट स्वच्छ नसेल तर त्यामुळे आपलं मनसुद्धा अस्वस्थ राहते. म्हणूनच या उपायांचा अवलंब करा आणि तुमचं निरोगी आयुष्य जगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.